नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय. तर दोन दिवस मी काही व्हिडिओ वगैरे शूट केला नाही, तर आज करते. तर इथलं बघा, आपलं पूर्ण फार्मरचं गबाळ जे आहे ते काढून घेतलं आहे. एकसुद्धा काहीच एवढं एवढं राहिलेलं नाही, एकदम असं चकाचक असं पूर्ण फार्म झालं आहे. आणि आज आहे ना मला चारा वगैरे काढून आम्हाला गाडी पण धुवायची. तर मुलां ते गेले होते, पप्पा राहिले होते, तर त्यांना पप्पांना सोडवायला ते गेले. तर मी आज थोड्या वेळ एकटी चारा वगैरे काढणार आहे. तर हे बघा, कांद्याची गाडी भरल्यानंतर एवढं जे आहे ते खराब कांदे निघाले. एका म्हणजे एक गाडी गेल्यानंतर एव एवढंच निघाले, कमीत कमी एक कॅरेटभर निघाले असतील पूर्ण गाडीमध्ये. आणि एवढे जे आहे ते खाली झाली. एका कप्प्यामध्ये तीन गाड्या भरल्या आपल्या. आणि एवढे जे आणि बाकीचे आता एवढे जे राहिले त्याचं नेट वगैरे वरती करून दिले. तर आज तीन दिवस झाले तसं पाऊस नाही, एकदम मस्त कडक ऊन, फ्रेश ऊन पडतंय. तर दुपारच्या वेळेस चांगली अशी उन्हाची ताप पडते. तर मागच्या वेळेस आपण जी गाडी भरली होती त्याचे पण एक कॅरेट जे आहे ते आपलं खादड अजून बाकी आहे, म्हणजे खराब कांदे. आणि इकडच्या साईडने एवढी जी आहे ती अजून दिसते बघा चाळ भरलेली. तर जसे माणसांमध्ये काही खराब असतात तसे कांद्यामध्ये सुद्धा एक अर्धा जे आहे ते खराब कांदा असतोच. आणि आपलं जे आहे ते मुरघासाचं म जोगी आता मका झाली आहे. हे बघा, चिकामध्ये बिट्टे आता व्हायला आले. तर पाच सहा दिवसांनी म्हणा दहा एक दिवसांनी आपल्याला मुरघास जो आहे तो मक्कीचा भरावाच लागणार आहे. तर मोसम बघा एकदम असं फ्रेश फ्रेश मोसम झाला आहे सगळीकडे. तर आपल्याला या पूर्ण एवढं म्हणजे पूर्ण म्हणता नाही येणार, दोन पोत भोत जे आहे ते जेवढ्या मक्यात भरतील तेवढी आपल्याला इकडच्या ह्या शेतामधली जी आहे तीस गुंठ्यामधली तेवढी मका आपल्याला भरायची आहे मुरघासासाठी. बघू आता किती भरते दोन याच्यामध्ये. पण ती कसं काय मोडली सीताफळाची. तर आता सोयाबीनमधलं पण आपलं गवत जे आहे ते कंप्लीट होतच आलं आहे, सगळंच निघालं आहे.
तर घासाला वगैरे पाणी लावलं इकडं सगळ्या, म्हणजे तीन दिवस झाले पाऊस नाही, त्याच्यामुळे आता घास पण सुकायला लागला होता. तर घासाला पाणी लावलेलं आहे, आपल्या शेजारच्यांनी पण लावलं आहे इथं. अरे सोयाबीनमध्ये आता एक सुद्धा एवढं एवढं सुद्धा गवत राहिलं नाही, मस्त साफ साफ होऊन गेली. इथून आपलं फार्म पण दिसतो बघा. चला मी आता पटपट गवळ वगैरे काढून घेते. हे बघा झालं गवत घेऊन आणि निघालो आता घरी. तर सीझननुसार मका पण घेतली खायला. मका मस्त आता चिक्क्यामध्ये दाणेदार झाली. हा घेते मी. तर त्या दिवशी वावरात आलो होतो तर इथेच तांब्या वगैरे राहिले ते न्यायचे. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये. पर्यंत बाय बाय. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. तर आता उद्यापासून आपलं काम जे आहे ते बागेमध्ये सुरू होणार आहे.